त्यावेळेस तरी मी एक शपथ घेऊन सांगतो की आपण गावात आल्यानंतर त्याला फक्त हेच विचारा की मराठा समाजाचा जो मोर्चा निघाला होता त्यावेळेस तुम्ही कुठे जखमाऱ्या केल्या, समाजाकरता तुम्ही काय केलं, हेच एक मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि आपण गावात आल्यानंतर सर्वांना त्याला हेच उत्तर विचारा का तुम्ही मराठा समाजाकरता काय केलं. इतर समाज आपल्या संघ आहे, कोणत्या समाजाचा आपल्याला विरोध नाहीये, आणि काय आपला समाज आपल्यामध्ये बोट घालून राहिला. मग आपल्याला जे आरक्षण भेटायला येत टाइम भेटला याचं कारण दुसरं काहीच नाहीये, आपलेच आपले जखमाऱ्या करू राहिले फक्त. याला कोण्या पक्षाचा विरोध नाहीये, कोण्या समाजाचा विरोध नाहीये. तुम्हाला खरंच सांगतो, मी आंतरवालीला jarange patil संघ होतो. हा मोर्चा नगरमधूनच वापस येणार होता, नगरमधून वापस येणार होता. त्या दिवशी त्यांना आश्वासन दिलं, ते झालं नाही. पुण्यामध्ये आम्ही बसलो, केसरकर साहेब येत होते, सकाळी ते हाव म्हणले आणि दुपारी पुन्हा नाही म्हणून पडले सगळ्या सोयऱ्याला. हा मोर्चा पुन्हा मुंबईत गेला. मुंबईत संध्याकाळी बैठक झाली, त्या बैठकीत सुद्धा केसरकर गेले होते बैठकीला. बैठकीत संध्याकाळी हाव सांगितलं, पण जरांगे पाटलांना दोन ठिकाणी घात झाला म्हणून त्याने सांगितलं, एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री स्वतः समोर असले तर मी याला मान्य करीन, नाही तर मी या गोष्टीला मान्य करणार नाही. तर दुसऱ्या दिवशी आपला मराठा समाजाचा मुख्यमंत्री आतापर्यंत भरपूर झाले, पण याने शपथ घेतली शिवरायाची, पण शपथीला कुठे टिकलेले नाही येते. त्या दिवशी शपथ घेऊन त्याला सांगितलं का मी सगळे सोयरे सुद्धा त्याच्या सही करेले, फडणवीसला स्वतः सही करेले, अजितदादांना सही करेले, आणि आता म्हणते का आम्ही सगळे सोयरे त्याच्यात घेत नाही. याच्या बापाची जागिरी आहे का घेत नाही म्हणल्यावर? काय घेत नाही सगळे सोयरे?
सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी
झालीच पाहिजे. त्या दिवशी स्टेजवर त्याने आश्वासन दिलं का सगळ्या सोयऱ्या सगळं आम्ही आश्वासन देतो, आणि त्या पूर्ण आम्ही मोर्चा वापस आणला. पंधरा त्या दिवशी त्यांना सांगितलं का आंतरवालीतले जे गुन्हे व्हायला होते आणि इतर ठिकाणचे गुन्हे आम्ही दोन दिवसात निर्णय लावतो. आता किती दिवस झाले आजपर्यंत त्याने त्या निर्णय त्याच्या पुढे लावला नाही. ते खंत करावं वाटते की आपल्या समाजाला या रोडवर यायचं कारण काय, याला नाही तर यायचं काम नव्हतं. आतापर्यंत आपण आठवण मोर्चे काढले, पुढे गालबोट लागले नाही आणि याच्यानंतर लागणार नाही. पण यायला जर या पद्धतीनं जर मराठा समाजाला साथ दिली नाही तर याच्या पुढे उद्रेक तयार झाल्याशी राहणार नाही. तर मी सर्व मराठा बांधवाला मराठा बांधवाच्या मोर्चाला इतर समाजाने पाठिंबा दिला तर त्यांच्याही समाजाच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि याच्यानंतर आपण असंच.
भाजपचा आमदार या, या गंगापूर खुलताबादचा आहे, इथं दुसरा एक पदवीधर आमदार आहे. यांनी वीस तारखेला जर या मराठ्याविषयी तिथं आवाज उठवला नाही तर आमच्या तालुक्यात आम्ही एक सूचना म्हणून सांगतो का त्यांनी परत पाय ठेवू नये.
जर चांगली भाषा कळत असेल तर चांगल्या भाषेत समजून घ्या. वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला म्हणजे आणखीन आणखीन तीन दिवसाने, तीन चार दिवसाने दोन दोन आमदार सत्तेतले आमदार होते आणि सत्तेतल्या आमदारांना तिथं जर आपला मराठा विषयी आवाज उठवला नाही तर आपण त्याला आपल्या गावाच्या एसीच्या आत पाय ठेवू द्यायचा नाही. जिथं रक्ताचा सडा सांडला तरी चालेल, आपण हर्सुलला नेऊन बसवलं तरी चालेल, आम्हाला तालुक्यातून हद्दपार केला तरी चालेल, पण पाठीमागे हटायचं नाही. या आमदारांनी तिथं जर आपल्याविषयी आपल्याला आरक्षणाला सहकार्य केलं नाही, आपण ती लाईव्ह सगळ्यांनी पाहायची आणि आपल्या दोन्ही आमदाराची जरूर पाहायची. या भडव्यांनी जर आपलं नाव तिथं घेतलं नाही, हे तिथं बोललं नाही तर यायला इकडे बोलू द्यायचं नाही, यायला गावात पाय ठेवू द्यायचं नाही. एवढीच एक विनंती त्या मराठा बांधवांना करतो आणि मी तहसीलदार साहेबाला विनंती करतो.
एकोणसत्तर मोर्चाची अपेक्षा करू नका, चांगला मोर्चा निघेल म्हणून. तुम्ही आमचं ऐकू नका, ते जरांगे पाटलाचं ऐका. तो माणूस तिकडे धारातीर्थ पडलेला आहे, त्याचं ऐका. आम्ही म्हणत नाही तुम्ही आमचं ऐका. सरकारला विनंती या माध्यमातून का तुम्ही जा, तुम्ही जी वाशी शपथ खाल्ली होती, वाशीचं पत्र दिलं होतं, परत त्या जरांगे पाटलाला विचारा की बाबा काय झालं, तुम्ही का बरं परत उपोषणाला बसले? परंतु एक आमदार जात नाही, एक मंत्री जात नाही. अरे राज्यसभेवर फॉर्म भरण्यात येते गांधीच्या अवलादी. जर या येणाऱ्या अधिवेशनात कोणी बोललं नाही आमदार खासदार, तो तो इजाड्याचा समजू आम्ही. इजाड्याचा आमदार जो मराठ्याच्या विरोधात बोलाल तो इजाड्याचा आमदार. जास्त बोलू इच्छित नाही, आम्हाला आंदोलन शांततेत करायचंय, पण याच्यानंतरच्या भाषा आणि याच्यानंतरच्या आंदोलनाकडून आमचे चांगल्या आंदोलनाची अपेक्षा करू नका. सर्वांना विनंती आहे की आपला टाइम पाच पर्यंत आहे, हलायचं नाही इथून, आता हलायचं नाही. याच्यानंतर मी विनंती करतो की ज्याला कोणाला मनोगत व्यक्त करायचंय तो मी इथे यायचं.
आपल्या तालुक्याची एक वचक राहिलेली नाहीये. माझा बोलण्याचा राग आला तर काही हरकत नाही, मला काही कोण्या पक्षाचं लेबल नाहीये आणि कोण्या पक्ष.
काहीतरी बनवतोय राणे, काहीतरी बनवतोय, हे बनवणं सुद्धा त्यांनी थांबवले पाहिजे. यामुळे माझा मराठा बांधव कुठेतरी दुखावला जातो, यांनी सुद्धा याची खबरदारी घेतली पाहिजे. मी सर्व खुलताबाद रत्नापूर.
मराठा समाजाला जर ते सामावून घेतलं तर काही हरकत नाही. एक दोन टक्के पाच टक्के इकडे तिकडे करू शकतात. हे केंद्र सरकारच्या हातात आहे. केंद्र सरकार
पाटील तुम आगे बढ़ो, jarange patil तुम आगे बढ़ो. खाली बसून घ्या, अजून निवेदन दिलं जाणार नाही, अजून भाषण होणार आहे आणि सगळ्याच्या संमतीनेच आपण निवेदन देऊ आणि मोर्चाची संमती करू. सर्व मराठा बांधवांना विनंती आहे का त्यांनी खाली बसून घ्या, शांततेत शांत बसून घ्या खाली सगळे आणि ज्याला जायचं त्याला बोलवा. निवेदन द्यायचं नाही अजून. छत्रपती शिवाजी महाराज की.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे airanga samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।